आमचे मित्र योगेशजी डोखे यांचं निर्भीड कोपरगाव न्यूज चॅनल व निर्भीड कोपरगाव न्यूज पोर्टल यांचा हा तृतीय वर्ष वर्धापन दिन आहे. कोपरगाव शहर व तालुक्यामध्ये एक विश्वासार्ह चॅनल म्हणून योगेशजी डोखे यांच्या निर्भीड न्यूज चॅनलचं नाव अतिशय सर्वसामान्य समाजामध्ये सर्व स्तरामध्ये सुप्रसिद्ध आहे. सर्व राजकीय पक्ष, सर्व संघटना, सर्व जाती धर्म व सर्व क्षेत्रातील ताज्या बातम्या आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचं काम अतिशय यशस्वीपणे योगेशजी डोखे यांनी केलेलं आहे. योगेशजी डोखे व त्यांची सर्व टीम यांना मी या वर्धापन दिन दिनानिमित्त माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.